आष्टी विधानसभा मतदारसंघात जोरदार राडा, सुरेश धस समर्थक अन शरद पवार गटाचे कार्यकर्ते आपसात भिडले. बीड जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली आहे. दरम्यान परळी विधानसभा मतदारसंघ वगळता पाचही मतदारसंघामध्ये सुरळीतपणे मतदान प्रक्रिया दुपारपर्यंत पार पडली. मात्र याला अपवाद ठरले आष्टी विधानसभा मतदारसंघातील पाटोदा तालुक्यातील बेदरवाडी गाव. कारण या ठिकाणी भाजपचे उमेदवार सुरेश धस यांचे समर्थक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार मेहबूब शेख यांच्या समर्थकांमध्ये काही कारणावरून बाचाबाची झाली. मात्र संपूर्ण प्रकरण हाणामारीमध्ये गेले. यात सुरेश धस समर्थकांना मेहबूब शेख यांच्या समर्थकांकडून मारहाण करण्यात आल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. आष्टी विधानसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार सुरेश धस यांनी त्यांच्या मूळ गावी जामगाव या ठिकाणी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. तर बीड जिल्ह्यातील आष्टी या एकमेव मतदारसंघात महायुतीतील दोन पक्षात मैत्रीपूर्ण लढत होत आहे. या ठिकाणी भाजपकडून सुरेश धस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून बाळासाहेब आजबे हे निवडणूक लढवत आहेत. बीड जिल्ह्यातील सहा मतदारसंघात चुरशीच्या लढती होत असून महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा थेट सामना आहे. मात्र आष्टी मतदारसंघात महायुतीचे दोन उमेदवार रिंगणात आहेत. येथे महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उमेदवारी मेहबूब शेख यांना देण्यात आली आहे. तर महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून सुरेश धस यांची उमेदवारी जाहीर झाली. मात्र विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांनीही शड्डू ठोकल्याने मतदारसंघात चौरंगी लढत होत आहे. त्यामुळे येथील मतदारसंघात कोण विजयी होणार याची चर्चा जिल्ह्यासह राज्यात आहे. त्यातच मनोज जरांगेंनी घेतलेल्या भूमिकेचा नेमका फायदा कोणाला होणार, आष्टीकर कोणाला पाडणार हेही लवकरच स्पष्ट होईल. असे असताना आज ऐन निवडणुकीची रणधुमाळी रंगली असताना भाजपचे उमेदवार सुरेश धस समर्थक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार मेहबूब शेख यांचे समर्थकांमध्ये घडलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Ashti, Beed.